जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इंगळेगावचे साहित्यिक, पत्रकार, लेखक कवी सरकार इंगळी यांनी गेली तीस वर्ष साहित्य क्षेत्रात कार्यरत आहेत. अनेक नवोदित नामवंत साहित्यिकांना व्यासपीठ मिळवून देण्याचं कार्य ते करतात. तसेच नवोदित साहित्यिकांना अनेक प्रकारे त्यांची विविध पुस्तकं प्रकाशित करून साहित्यात त्यांना नावारूपाला आणण्याचं कार्य करतात. त्यांनी आत्तापर्यंत साहित्य संमेलन व कवी संमेलन असे बत्तीस संमेलनं कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक ग्रामीण भागात भरवली आहेत. त्यांच्या कार्याचं लेखन गुजरात येथील गुजरात राज्य साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त प्रसिद्ध हिंदी लेखक गोपाल शहर शर्मा गोपाल शहर शर्मा गुजरात हे कोल्हापूरला संमेलनासाठी आले असतात. यांनी कवी सरकार यांच्या कार्याचा दखल घेऊन त्यांनी लेख लिहून तो उदयपूर येथील महावीर समता संदेश या वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध केला. त्यांच्या कार्याची दखल घेतल्यामुळे दैनिक महावीर समता संदेश या वृत्तपत्राचे संपादक व त्यांचे टीमचे आभार व्यक्त होतात. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, तालुका हातकणंगले.
सरकार अहो कवी सरकार, आम्ही सगळे जण पाहतो संमेलनची वाट फार, जण पाहतो संमेलनची वाट फार. संमेलन तुम्ही भरवा हो, आम्ही तिथे येणार हो. संमेलन तुम्ही भरवा हो, आम्ही तिथे येणार हो. नियोजन असतो सूक्ष्म फार, नियोजन असतो सूक्ष्म फार. कवी संमेलन भरत बहारदार, कवी संमेलन भरत बहारदार. सरळ साधा स्वभाव करता सर्वांचा आदरभाव, सरळ साधा स्वभाव करता सर्वांचा आदरभाव. देऊनी मिशीला आपल्या धार, देऊनी मिशीला आपल्या धार. कवी संमेलन भरत बहारदार, कवी संमेलन भरत बहारदार. आलेल्या सर्व कवींचा मंचावरील पाहुण्यांचा, आलेल्या सर्व कवींचा मंचावरील पाहुण्याचा, करुणी हसत मुखाने सत्कार, करुणी हसत मुखाने सत्कार. कवी संमेलन भरत बहारदार, कवी संमेलन भरत बहारदार. करुणी काव्य आदर करता कविता सादर, करुणी कविता सा आदर करता कविता सादर. आनंद होतो कवीला फार, आनंद होतो कवीला फार. कवी संमेलन भरत बहारदार, कवी संमेलन भरत बहारदार. वंदन आपल्या धैर्याला सलाम आपल्या कार्याला, वंदन आपल्या धैर्याला, सलाम आपल्या कार्याला. मेहनत घेता तुम्ही फार, मेहनत घेता तुम्ही फार. कवी संमेलन भरवता बहारदार, कवी संमेलन भरवता बहारदार. ओके, धन्यवाद.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.